जालन्यामध्ये शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी एका शेतकऱ्यानं स्मशानभूमीत स्मशान आंदोलन सुरू केलं आहे. जालन्यातील बदनापूर तालुक्यातील केळीगव्हाण येथील स्मशानभूमीमध्ये आंदोलन सुरू करण्यात आलंय. यमाचा फोटो समोर ठेवून तिरडीवर झोपून हे अनोखं आंदोलन सुरू करण्यात आलंय. राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी ही प्रमुख मागणी या आंदोलकांची आहे. कारभारी मसलेकर असं या आंदोलकाचं नाव आहे. सध्या बदनापूर तालुक्यातील केळीगव्हाण गावातील स्मशानभूमीमध्ये हे अनोखं आंदोलन सुरू आहे. याआधी म्हसलेकर यांनी विहिरीत खाट हवेत लटकवून त्या खाटेवर बसून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन केलं होतं. आता पुन्हा म्हसलेकर यांनी हे आंदोलन सुरू केलंय. त्यामुळे म्हसलेकर यांनी सुरू केलेल्या या आंदोलनाची आता संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये चर्चा झाली आहे. बाईट.
आज या ठिकाणी मौजे केळीगव्हाण या ठिकाणी आम्ही स्मशान आंदोलन करीत आहोत आणि या स्मशान आंदोलन करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की आम्ही आतापर्यंत बरेचसे आंदोलनं शेतकऱ्याचा सरसकट कर्जमाफीसाठी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. आणि हे आंदोलन करण्याचं कारण असं आहे की निवडणुकीपूर्वी जे काही मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस त्यांनी सांगितलं होतं की जर आमचं सरकार पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही शंभर टक्के शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. परंतु त्या ठिकाणी ते आपला वचननामा विसरलेले आणि त्यांना वारंवार आठवण करून देऊन सुद्धा त्या ठिकाणी त्याचा फायदा झाला नाही. आणि म्हणून आम्ही आता या ठिकाणी जिथं जीवनातलं अंतिम सत्य असतं आणि शेवटी माणसाला जिथं जावं लागतं त्या ठिकाणचं हे शेवटचं आणि सरकारला या ठिकाणी सरकारचा माथा ठिकाणावर आणण्यासाठी या ठिकाणी हे स्मशान आंदोलन या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. आणि या आंदोलनात जर आम्हाला या ठिकाणी कर्जमाफी मिळाली नाही तर या ठिकाणी आम्ही आता या ठिकाणी सर्व सीता वगैरे रचलेली आहे. आता या ठिकाणी एक तर सरकारने आमच्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी, अन्यथा या ठिकाणी येऊन आमच्या चितेला अग्नी द्यावा, अशी आमची या ठिकाणची या आंदोलनाच्या पाठीमागची भूमिका आहे. सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू, परंतु अनेक प्रकारचे आंदोलन करून सुद्धा आमच्या मागणीची कुठं दखल घेतली गेली नाही, आमच्या आंदोलनाची कुठं दखल घेतली गेली नाही. नागपूरच्या अधिवेशनात सुद्धा आम्ही या ठिकाणी हा मुद्दा मांडला होता. त्यानंतर आम्ही बदनापूरच्या तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं झाडावरती चढून, तिथंही काही फायदा झाला नाही. त्याच्यानंतर आम्ही मुंबईच्या मंत्रालयात गेलो, तिथेही आम्हाला अटक करून टाकण्यात आलं, तिथेही काही फायदा झाला नाही. त्याच्यानंतर मग आम्ही तिथून आल्यानंतर एका विहिरीमध्ये आंदोलन केलं, बावडी आंदोलन. त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला लेखी देण्यात आलं की तुमची मागणी आम्ही सरकारपर्यंत पोहोचू, परंतु त्याचाही काही फायदा झाला नाही. आणि मग म्हणून आम्ही आज या ठिकाणी केळीगव्हाण या गावामध्ये हे आंदोलन, स्मशान आंदोलन चालू केलं आहे. आणि हे आता शेवटचं आंदोलन असणार आहे, कारण आता स्मशान हा शेवटचा पर्याय असतो. त्याच्यामुळे एकतर या ठिकाणी आता कर्जमाफी होईल, नसता मग या ठिकाणी फडणवीस साहेबांनी येऊन आमच्या शेतीला आग लावावी, एवढीच आमची मागणी आहे.
चालतंय सर.
पाहून घेतो मी आता, आज काढून घेते.
शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी यम है हम.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. यम है हम.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी
झालीच पाहिजे.
अरे होत कशी नाही?
झालीच पाहिजे.